नमस्कार, आधुनिक महाराष्ट्र यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत जालना जिल्ह्यातील जाफ्राबाद तालुक्यातील एक खळबळजनक बातमी. भराडखेडा शेतशिवारात पाच किलो सोनं सापडल्याची चर्चा परिसरात वाळ्यासारखी पसरली आहे. पण ही बातमी खरी आहे की केवळ अफवा? चला जाणून घेऊया या प्रकरणाची सविस्तर माहिती. जाफ्राबाद तालुक्यातील भराडखेडा शेतशिवारात खासगाव येथील एका व्यापाऱ्याने आपल्या शेतात शेडनेट उभारणीच्या कामासाठी तीन मजुरांना खड्डे खोदण्याचे काम दिले होते. खोदकामादरम्यान पाच किलो सोनं सापडल्याची खळबळजनक बातमी परिसरात पसरली. या बातमीने गावात आणि आसपासच्या परिसरात एकच खळबळ उडाली आहे. नागरिकांमध्ये उत्सुकता आणि संभ्रम निर्माण झाला आहे. या बातमीची माहिती मिळताच जाफ्राबाद पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक राजधर पठाडे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी संशयित मजुरांची कसून चौकशी केली. या प्रकरणात कोणतेही ठोस पुरावे किंवा सोनं सापडल्याचे सत्य समोर आले नाही. याबाबत अधिक माहिती घेण्यासाठी आम्ही पोलीस उपनिरीक्षक राजधर पठाडे यांच्याशी संपर्क साधला आहे. ऐकूया त्यांचे म्हणणे.
बरोबर आहे. आज दुपारी पी I sir, आमचे पोलीस निरीक्षक श्री जाधव सर यांना कुंभारी येथून एक फोन आला होता का कुंभारी अ, भराडखेडा शिवारामध्ये पाच किलो सोनं कामगारांना सापडलेलं आहे. त्या संदर्भात साहेबांनी सांगितलं, तुम्ही जाऊन खात्री करा नेमकं काय प्रकार आहे.
हं, हं.
मी आणि सोबत आमचा पोलीस स्टाफ आम्ही त्या ज्या ठिकाणी अ, तो प्रकार घडला आहे त्या ठिकाणी आम्ही जाऊन खात्री केली, त्या शेतात गेलो तर त्या जे ज्या मंजुरांनी ते अफवा केली होती त्यांना आम्ही विचारपूस केली नेमकं काय प्रकार आहे. तर तिथं असं आढळून आलं का त्या ज्या शेतामध्ये त्यांनी काम केलेलं आहे ते काम एका महिन्यापूर्वी काम झालेलं आहे आणि पॉली हाऊसचं काम केलेलं आहे शेतामध्ये.
हं, हं.
पॉली हाऊसचे खड्डे खणून त्या ठिकाणी पोल राहून ते पॉली हाऊसचं काम झालेलं आहे. काम होऊन जवळजवळ एक महिना होऊन गेला आणि जे काम करणारे जे कामगार होते त्यांचे त्या पॉली हाऊसच्या ठिकाणी काम करण्यावरून थोडेफार किरकोळ शाब्दिक वाद पण झाले होते.
हं, हं.
त्यानंतर मग त्यांनी एक महिन्यानंतर त्यांचे आपसात झालेले वाद आणि त्या वादाच्या अनुषंगाने त्यांनी त्या ज्या एका मुलावर म्हणजे ते आरोप केले होते की त्याला सोनं सापडलं पाच किलो आणि तो आम्हाला देत नाही. मग आम्ही जे जे मुलं कामगार ते त्या ठिकाणी काम करायला होते त्या कामगारांना आम्ही त्या ठिकाणी जाऊन त्याला विश्वासात घेतलं, विचारपूस केली का असा काही प्रकार घडला का. तर त्यांनी सांगितलं नाही, असा काही प्रकार घडला नाही किंवा आम्हाला खोदकाम करताना काही सापडलं नाही. ज्या मुलांना ते ज्यांनी ते सांगितलं होतं का सापडलं त्यालाही आम्ही चौकशी केली, विचारपूस केली. त्यांनी सांगितलं सर मी काही पाहिलं नाही, मला काही दिसलं नाही ते, पण मला असं समजलं तर त्याला सापडलं आहे, पण मग तसं काही प्रकार नाही आणि सोनं काही सापडलं नाही कोणाला, अफवा झालेली आहे आणि कुठल्याही प्रकारचं पाच किलो सोन्याच्या बाबतीत तिथं कोणी सापडलं नाही, काही नाही, फक्त अफवा झालेली आहे.
हं, हं.
जनतेला मी एकच सांगाल, जाफ्राबाद तालुक्यातील सर्व परिसरातील जनतेला पोलीस प्रशासनाच्या वतीने आवाहन करतो की अशा अफवावर विश्वास ठेवू नका. कुठल्याही प्रकार हा सोनं सापडल्याचा प्रकार जाफ्राबाद हद्दीमध्ये घडलेला नाही.
हो.
पोलीस उपनिरीक्षक पठाडे यांनी स्पष्ट केले आहे की ही केवळ एक अफवा आहे. त्यांनी नागरिकांना खोट्या बातम्यांवर विश्वास न ठेवण्याचे आणि संयम राखण्याचे आवाहन केले आहे. मात्र परिसरातील नागरिकांमध्ये वेगळीच कुजबूज सुरू आहे. काहीजण दबक्या आवाजात बोलत आहेत की मजुरांमध्ये सोन्याच्या वाटणीवरून वाद झाला, ज्यामुळे ही बाब समोर आली. मजुरांना खड्ड्यात काहीतरी मौल्यवान सापडलं असावं आणि त्यावरून त्यांच्यात भांडण झालं, अशी चर्चा गावकऱ्यांमध्ये जोरात सुरू आहे. मात्र पोलिसांनी हा दावाही खोडून काढला आहे. ही होती जालना जिल्ह्यातील जाफ्राबाद तालुक्यातील भराडखेडा येथील खळबळजनक बातमी. सोनं सापडल्याच्या अफवेने परिसरात खळबळ माजली असली तरी पोलिसांनी हे प्रकरण केवळ अफवा असल्याचे स्पष्ट केले आहे. तुम्हाला या प्रकरणाबाबत काय वाटते? खाली कमेंट्समध्ये तुमचे मत नक्की शेअर करा आणि अशाच ताज्या आणि खऱ्या बातम्यांसाठी आधुनिक महाराष्ट्र चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढील खास बातमीसह. तोपर्यंत नमस्कार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update. Subscribe now and press the bell icon. Never miss an update. Subscribe now and press the bell icon. Never miss an update. Subscribe now and press the bell icon. Never miss an